हाय हॅलो नमस्कार, मी तेजश्री. फ्युजन कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आली एक मस्त टेस्टी युनिक अशी रेसिपी, ती म्हणजे भरली अंडी किंवा stuffed egg masala. चला तर मग आता आपण सुरुवात करू. त्यासाठी इथे मी दोन अंडी उकडून घेतलेली आहेत. आता ही अंडी आपल्याला हाफ पोर्शन मध्ये कट करून घ्यायचे आणि अंड्याचा जो पिवळा भाग आहे तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, थोडंसं मीठ, थोडीशी हळद टाकून हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि अशा प्रकारे भरल्या अंड्याला लागणारं जे सारण आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे सारण अंड्यामध्ये भरून घेऊया. अंड्यामध्ये सारण आपलं भरून झालेलं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी एक कच्चं अंड घेतलंय, थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि हे अंड आपल्याला व्यवस्थित फेटाळून घ्यायचंय. आपलं अंडही व्यवस्थित फेटाळून झालंय. त्यानंतर इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकत ठेवलं होतं, तेल आपलं तापलेलं आहे. तर आता जे भरलेली अंडी आहेत ती आपण वन बाय वन ह्या फेटाळलेल्या अंड्यामध्ये डीप करून याला फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला डीप फ्राय नाही करायचंय, थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचंय. तुम्ही बघत असाल अंड आपलं फ्राय झालंय. आता आपण ह्याला पलटून घेऊन दुसऱ्या बाजूने थोडंसं फ्राय करून घेऊ. आपलं अंड व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता आपण मसाला बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे कढईत मी तेल तापत ठेवलं होतं. एक ते दोन बारीक चिरलेला कांदा आपण टाकणार आहोत. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार आहोत, तीही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. साधारणतः एक ते दोन आपण टोमॅटो इथे घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि आवडीनुसार आपण लाल तिखट याच्यात टाकणार आहोत. आणि हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
आणि झाकण लावून एक पाच ते सहा मिनिट आपण ह्याला शिजू देऊया, जेणेकरून आपले टोमॅटो थोडेसे सॉफ्ट होतील. पाच ते सहा मिनिट झालेत, तुम्ही बघत असाल टोमॅटोही आपले थोडेसे सॉफ्ट झाले. आपण आता टोमॅटो थोडे मॅश करून घेऊया. आणि जे अंड्यामध्ये आपण भरलेलं सारण होतं ते उरलेलं होतं ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आणि ह्या सारणामुळे आपली ग्रेव्ही थोडीशी थिक होईल. आणि तुम्हाला जसं थिकनेस हवे त्याप्रमाणे याच्यात थोडं पाणी टाका. लक्षात ठेवा, पाणी जास्त टाकायचं नाहीये. आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक साधारणतः पाच ते दहा मिनिट आपण हे झाकण लावून मसाला शिजू देऊया. जर मीठ कमी असेल तर इथे तुम्ही थोडंसं मीठ टाकू शकता. पाच ते दहा मिनिट झालेले आहे, आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. त्यात आता आपण जे फ्राय करून घेतलेली अंडी ती टाकणार आहोत आणि झाकण लावून तीन ते चार मिनिट आपण याला शिजू देऊया. तीन ते चार मिनिटं झालेत, आता आपण बघूया. आपण अंड पलटून घेऊन पुन्हा तीन ते चार मिनिट झाकण लावून आपण याला शिजू देणार आहोत. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघत असाल अशा प्रकारे भरली अंडी किंवा stuffed egg masala आपला तयार झालाय. गॅस मी ऑफ करते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. चला तर मी आता याला सर्व करून घेते. आणि अशाच प्रकारे मस्त टेस्टी युनिक अशी आपलं भरली अंडी किंवा stuffed egg masala तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय करून कशी झाली ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शिवाय बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.